आमच्या जमिनी बळकवायला निघाले आम्ही सोड म्हटलं आपल्या जमिनी दादा ठाकुराच्या घशात पण ऐन वक्ताला परमेश्वरानं मिश्वराने पाठवलं बाळासाहेब म्हणजे इंद्राचा फटका आणि विजेचा फटका दिसत नाही बसतो फक्त इंद्रा म्हणजे आता हा गरिबांचा दाता म्हणून काम करणार तर बहिर किंवा बोकाट असते ती ना टाचून टाकी चमूर माझे पापाने फाशी घेतली म्हणजेचा नरडीचा घोट नाही घेतला ना तर महाराष्ट्राचे नेक बनणार नाही मी हात तुम्हाला जोडायला होते ना हात तुम्हाला तो फोडायला कमी करणार नाही ना। उद्या सकाळी लवकर वाड्यावर जाऊन करून दे आपला सांगा ज्यावर करणं बंद केले इथं येऊन नंबर लावून हजामत करायची पैसे द्यायचे